हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. शिवणकामाचा तिसरा दिवस. तर शिवणकामाच्या तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला ब्लाऊजावरून मापे कशी घ्यायची, ब्लाऊजावरून डायरेक्ट माप कसं घ्यायचं हे तुम्हाला सांगणार आहे. आणि आता पण ब्लाऊज जे पेपर म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला डायरेक्ट कपड्यावरती कटिंग न दाखवता कप पेपरवरती कटिंग करणार आहोत. तर पहिलं जे आहे ते आहे आपला फोर्टक्स ब्लाऊज. फोर्टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं किंवा फोर्टक्स ब्लाऊजचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने कट केला जातो, त्यासाठी आपल्याला आधी ब्लाऊजावरती मापं घेणं गरजेचं असतं. तर ते कसं घ्यायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता इथे मी थोडक्यामध्ये इथे आकृती काढून दाखवलेली आहे की मागील गळा आणि हे आहे आपला पुढचा गळा, ठीक आहे. आता मागच्या गळ्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची मा महत्त्वाची मापे लागतात हे तुम्हाला सांगते. आपल्याला बॅक साईडला पूर्ण उंची लागते. पूर्ण उंची कधी पण बॅक साईड हाईट म्हणजे जी आपली बॅक साईडची इथून जी हाईट असते त्याच्यावरूनच घ्यायचं. नंतर आपल्याला लागतं जे माप असतं ते मागचा गळा, ठीक आहे. आता पुढच्यामध्ये आपण काय, इथे मी तुम्हाला मार्जिन दाखवलं आहे की ही पूर्ण उंची म्हणजे इथून ते शोल्डर ते शोल्डर ते इथपर्यंत जी असते ती पूर्ण उंची असते. आणि मागचा गळा म्हणजे हे पूर्ण ह्याला मागचा गळा असं म्हटलं जातं, ठीक आहे. आता हे झालं आपला पुढील भाग, ठीक आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला कोणकोणती मापे लागतात हे बघा. तर इथे मी थोडक्यामध्ये फक्त सांगते कुठल्या कुठल्या गोष्टीला कुठल्या कुठल्या भागाला काय बोललं जातं हे सांगते. तर हे ह्याला बघा पुढचा गळा, पुढील गळा बघा, हे आहे पुढील गळा, ठीक आहे. आता ही जी आहे ही जी आहे शोल्डरपासून त्याला बाही बोलतात. इथून जो आकार दिलेला आहे त्याला मुंढा बोलतात आणि इथून जे बाही उंची बोलतात आणि हे गोलाकारमध्ये असते त्याला दंडघेर बोलतात आणि लास्ट इथून असते ते कंबर बोलतात, ठीक आहे. आता इथून ते इथून जे माप असतं त्याला शोल्डर बोलतात आणि ह्याला अशी पूर्ण उंची बोलतात. तर इथे मी थोडक्यामध्ये तुम्हाला आकृती सांगते म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही ह्यासाठी, आणि प्रॅक्टिकली पण मी तुम्हाला मापे कशी घ्यायची हे तुम्हाला सांगते. इथे माप घे घेतल्याच्या नंतर मी इथे नोट डाऊन करते. हे जे नोट डाऊन आपण करणार आहोत ह्याच्यानुसारच आपण ब्लाऊज कटिंग करून स्टिच करणार आहोत, ठीक आहे. तर इथे बघू शकता आता सुरुवातीला हा पूर्ण ब्लाऊज असा घ्यायचा. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी, ही शोल्डर पट्टी असते जिथून आपला जॉईंट आहे तिथून ही पट्टी इथं घ्यायची आणि इथून असे असं हे घ्यायची पट्टी अशी ठेवून बघायचं आपली उंची किती आहे. तर आपली उंची आहे तेरा इंच, ठीक आहे, तेरा इंच. तर इथे लिहून ठेवायचं लगेच, पूर्ण उंची आपली आहे तेरा इंच.
इथे कमी जास्त पडायला नको, नाही तर तुमचा ब्लाऊज वरती वरती असं उचकला जातो. ठीक आहे, आता ह्या वरती असं उचकला जातो. आता आपला आहे छातीचं माप. तर छातीचं माप कसं घ्यायचं हे पण तुम्हाला सांगते. आता हे असं सरळ घ्यायचं. छातीचं माप घेताना तुम्हाला इथून ते इथपर्यंत हे जो मुंड्याचा इथं पॉईंट दिसतोय, हा जो मुंड्याचा पॉईंट दिसतोय इथून ते इथपर्यंत असं खेचायचं, थोडंसं ब्लाऊज असा खेचायचा. तर आपलं किती आहे साडे सोळा, म्हणजे सोळा सोळा बत्तीस, बत्तीस आपला किती आहे बत्तीस तेहतीस, म्हणजे आपली छातीचं माप आहे तेहतीस. ठीक आहे, म्हणजे हे सोळा झालं, अर्धा इंच इथं आणि बॅक साईडला इंच, बॅक साईडला पाटी. ठीक आहे, किती झाला आपला सोळाचं बत्तीस आणि एक इंच अधिक केल्यावर तेहतीस, म्हणजे हे आहे आपला तेहतीस इंचाचा तेहतीस इंचाची छाती. ठीक आहे, त्यानंतर आपण इथे घेणार आहोत कंबरचं माप. इथे सुद्धा तसाच पद्धतीमध्ये घ्यायचा कंबरचं माप. कंबरचं माप आहे बारा, म्हणजे बारा दुने चोवीस, म्हणजे आपली छाती आपल्या कंबरेचं माप आहे चोवीस इंच. इथं आलं चोवीस इंच. आता हा पुढील गळा किती आहे, आता इथून आपण शोल्डर पट्टीला पकडायचं. शोल्डर पक पट्टीला पकडल्याच्या नंतर इथून असं मार्क करायचं, म्हणजे आपल्याला कळून जातं की आपला पुढचा गळा किती आहे. तर पुढचा गळा आहे साडेपाच इंच. ठीक आहे, पुढचा गळा आहे साडेपाच इंच. आता मागचा गळा, मागच्या गळ्यासाठी मी एक ट्रिक सांगते तुम्हाला. ही पट्टी मोजायची, ठीक आहे, ही डायरेक्ट पट्टी मोजायची, किती आहे आपली तीन इंच. तर मागे गळा अशी पट्टी इथं लिहायची आणि तीन इंच, म्हणजे आपले पूर्ण प्रॉपर आपल्याला कळून जातं की पट्टी किती. आता पूर्ण उंची आपली आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये तीन मायनस केला की आपला मागील गळा आहे दहा इंच. पण इथे पट्टी लक्षात ठेवली ना, मग तुमचा ब्लाऊज बॅक साईडचा गळा कुठेच कमी जास्त होत नाही. ठीक आहे, आता बाहीचं माप, आता बाहीचं माप, आता हे बघू शकता बाहीचं माप आहे साडेचार इंच, बाहीचं माप आहे साडेचार इंच. दंडघेर इथून पूर्ण प्रॉपर असा दंडघेर इथून ते इथपर्यंत असं दंडघेर घ्यायचा. इथे पॉईंट पकडायचा आणि इथून ते इथपर्यंत घ्यायचं. दंडघेर आहे साडेपाच इंच.
शोल्डर आता आपण घेणार आहोत. आता ह्याचा शोल्डरचं चार्ट मी तुम्हाला देते की शोल्डर किती असला पाहिजे. ह्याचा स्पेशली चार्ट मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्ही कन्फ्यूज नाही व्हायला पाहिजे की किती आहे. ठीक आहे. तर शोल्डर आहे इथे आता आपला बत्ती आपला तेहतीस छातीचा आहे, तर शोल्डर आपला ह्या छातीनुसार ठरवलं जातं. ठीक आहे. तर साडेपाच इंच आणि मुंडासुद्धा साडेपाच इंच. आता हा मुंडा साडेपाच इंच आणि शोल्डरसुद्धा साडेपाच इंच. तर अशा पद्धतीमध्ये आपण ब्लाउजावरून मापं घेतलेले आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. आणि ह्याचा आपण पेपर पॅटर्न बघणार आहोत दिवस चौथ्यामध्ये की कशा पद्धतीने ब्लाऊज कट करायचा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.